श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री रामनवमी उत्सव शनिवार दिनांक पाच एप्रिल ते सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न झाला. या उत्सव कालावधीमध्ये एकूण रुपये चार कोटी सव्वीस लाख सात हजार एकशे ब्याऐंशी इतकी देणगी साईबाबा संस्थानला प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये रोख स्वरूपात रुपये एक कोटी सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजार अठ्ठ्याहत्तर दक्षिणापेटीमध्ये देणगी प्राप्त झाली असून देणगी काउंटरवर एकोणऐंशी लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये, पी आर ओ सशुल्क पाच देणगी सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे रुपये, तर online cheque, D D, money order, debit credit card, U P आयद्वारे एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार दोनशे चौदा रुपये प्राप्त झाले. यामध्ये त्र्याऐंशी पूर्णांक तीनशे ग्रॅम सोने रुपये रक्कम सहा लाख पंधरा हजार सातशे ब्याऐंशी जमा झाले असून दोन हजार तीस पूर्णांक चारशे ग्रॅम चांदी रक्कम रुपये एक लाख एकतीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर यांचा समावेश आहे. श्रीरामनवमी उत्सव कालावधीमध्ये साधारणतः अडीच लाखांहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयामध्ये सुमारे एक लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला असून दर्शन रांगेत एक लाख शहात्तर हजार दोनशे साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचं वितरण करण्यात आलं. या कालावधीत तीन लाख त्रेसष्ट हजार चौऱ्याहत्तर लाडू प्रसाद पाकिटांचीही विक्री झाली असून त्या माध्यमातून बहात्तर लाख एकसष्ट हजार चारशे ऐंशी रुपये प्राप्त झाले. उत्सव काळामध्ये हजारो साईभक्तांनी संस्थांच्या साईप्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास आणि साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरता उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. याचबरोबर साई धर्मशाळा येथे विविध भागातून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला असं उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी सांगितलं.
ओम साईराम. श्री साईबाबांनी त्यांच्या हयातीमध्ये एकोणीसशे अकरापासून शिर्डी येथे श्रीरामनवमी उत्सव सुरू केला होता. चालू वर्षी हा आपला एकशे चौदावा श्रीरामनवमी उत्सव या शिर्डीमध्ये संपन्न झालेला आहे. हा उत्सव तीन दिवस चालतो. यावर्षी पाच एप्रिल ते सात एप्रिल हा उत्सवाचा कालावधी होता. या उत्सवाच्या कालावधीमध्ये साधारणतः अडीच लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि जेव्हा भक्त दर्शनाकरता येतो तेव्हा त्यांनी साईबाबांना भरसो भरभरून दान पण केलेलं आहे. या तीन दिवसामध्ये जे आपल्याकडे दान प्राप्त झालं त्याची आज मोजदाद केलेली आहे. या मोजणीअंती जवळपास चार कोटी सव्वीस लाख सात हजार एकशे ब्याऐंशी एवढी देणगी ह्या तीन दिवसामध्ये प्राप्त झालेली आहे. या देणगीचा आपण तपशील बघितला तर यामध्ये एक कोटी सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजार अठ्ठ्याहत्तर एवढी रक्कम दक्षिणापेटीमध्ये प्राप्त झालेली आहे. देणगी काउंटर जे संस्थांमध्ये आहे त्याच्यामध्ये एकोणऐंशी लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये प्राप्त झालेले आहेत.
आपल्याकडे आरती पासेस आणि दर्शन पासेसच्या माध्यमातून सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे. काही लोकांनी ऑनलाईन पण देणगी दिलेली आहे, काहींनी चेकनी दिली, मनी ऑर्डर पण केलेली आहे. याच्या माध्यमातून एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार दोनशे चौदा एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे. काही भक्तांनी सोने पण दान केलेले आहे. हे सोने जवळपास त्र्याऐंशी ग्राम एवढे सोने देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत. या सोन्याची आपण किंमत बघितली तर ती सहा लाख पंधरा हजार सातशे ब्याऐंशी एवढी होते. काही भक्तांनी सो चांदी पण दान केलेली आहे. दोन हजार तीस ग्राम एवढी चांदी या दा दान स्वरूपात प्राप्त झालेली आहे. चांदीची किंमत बघितली तर ते एक लाख एक एकतीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये एवढी होते. या साई भक्तांनी <clears throat> जे साई भक्त दर्शनाकरता आले त्या साई भक्तांची आपण भोजनाची पण व्यवस्था केली होती. या उत्सव कालावधीमध्ये जवळपास साई प्रसादालयामध्ये एक लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस एवढ्या साई भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. जे भक्त दर्शनाकरता आले त्यांना आपण बुंदीचं पाकिट हे त्यांना प्रसाद म्हणून देत असतो. या कालावधीमध्ये एक लाख शहात्तर हजार दोनशे एवढ्या भक्तांना बुंदी प्रसादाचं वाटप केलेले आहे. काही साई भक्तांनी जे लाडूचे पाकिट असतात ते पण घेतलेले आहेत. एकूण या उत्सव कालावधीमध्ये तीन लाख त्रेसष्ट हजार चौऱ्याहत्तर एवढी लाडू पाकिटांची विक्री झालेली आहे. या लाडू पाकिट विक्रीच्या माध्यमातून संस्थांना बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये प्राप्त झालेले आहेत. जेवढे काही साई भक्त आपल्या शिर्डीमध्ये आले या सर्व साई भक्तांची आपण राहण्याची व्यवस्था केली होती. संस्थांचे पाच जे निवासस्थान आहेत त्यामध्ये <clears throat> Saiprasad निवासस्थान, साईबाबा भक्त निवास, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास आणि साई धर्मशाळा या ठिकाणी साई भक्तांनी निवास व्यवस्थेचाही लाभ घेतलेला आहे. उत्सव कालावधीमध्ये जास्त गर्दीची अपेक्षा धरून आपण साई भक्ताकरता मंडपाची पण व्यवस्था केली होती. बऱ्याचशा साई भक्तांनी या मंडपामध्ये निवास व्यवस्थेचा लाभ घेतलेला आहे. एकूणच या उत्सव कालावधीमध्ये साई भक्तांनी मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये येऊन साईबाबांचे आशीर्वाद प्राप्त केलेले आहेत.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.